इकडं बघू.
दोन्हीकडे बी बघा, कोणकडे बी.
ग्रेट रियांश मॉर्निंग. मी अरुणा लामतुरे बोलते, रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमार्फत आरोग्य अभियाना अंतर्गत. तर मी लोहा इथे आलेले आहे आणि ह्या भाऊला मी गेल्या महिन्यामध्ये पॅरालिसिसवरती प्लेन पॉवर बूस्टर आणि अमृत ज्यूस दिलं होतं. तर त्यांना अगोदर काय त्रास होता आणि आता अमृत ज्यूस घेतल्यानंतर त्यांना कितपत फायदा झालेला आहे ते त्यांच्या तोंडातनंच ऐका. भाऊ, तुम्ही नाव सांगा तुमचं, मोठ्याने
सांगतो. बळी
बळी बळी जयवंतराव गीते, शिवाजी चौक, लोहा.
सांगा.
मला कमरामध्ये त्रास होता, सूज होती कमरामध्ये.
मान इथं इथं मणक्यात.
हा, मणक्यामध्ये.
मणक्यात.
पायाला पाय हे होत होते, पाय लपलप करत होते, कंबर लपलप करत होती, चला येत नव्हतं. आता जरा उभा टाकून बसता येते, थोडं उभा टाकता येते जरा. पहिले पाय लांब करता येत नव्हते आपले.
पाय लांब झाले.
आता पाय लांब होते, जवळ होते. पहिले लांब करायचे म्हणलं तर आपले माणसं लागून लांब करावं पाय.
अच्छा, दुसऱ्यांना मदत करावं लागायची
हां, मदत.
मदत.
हां हां.
तुम्हाला, पाय लांब करा म्हणायचे.
बाबाला खेळ झाली.
अच्छा,
हे आमचं ज्यूस घेतलं तेव्हापासून तर परत चांगलं आहे बघा, नंबर एक.
आणि अगोदर तुम्ही बेडवर झोपूनच होताय,
हो, झोपूनच.
हा, बेडवर झोपूनच होत्या ना.
आता उठून बसू शकतायत.
बसू शकता ना.
अच्छा, जेवण वगैरे जातं?
फक्त असा धरून उठून.
जेवण मोवण ओके आहे आता. पहिले अर्धी भाकर जात नव्हती.
अच्छा, आता जेवण पण चांगलं चाललंय.
जेवण ते चांगले चालले आता.
ओके, म्हणजे तुम्हाला याच्यामुळे खूप सारा 90% फरक जाणवतोय.
90% झाले फरक बसला.
अच्छा.